तुरीचं वरण करण्यासाठी मी ह्या वाटीनं, ही अंदाजे 200 ग्रॅमची वाटी आहे, या वाटीनं तुरीची डाळ घेतली आणि ती स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून ही भिजत घातलेली आहे. त्याला आता अर्धा तास झाला भिजून. आता ही आपण काय करू, कुकरमध्ये लावू. आणि डाळ शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये 1.5 वाटी पाणी अंदाजाने घालणार आहे. 1 वाटी घातलेलंच आहे, अजून अर्धी वाटी पाणी मी घालणार आहे. या वाटीनं अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ, 1 चमचा हळद आणि 1 चमचा मीठ. आता हे आपण कुकर गॅसवर चढवूया. त्या मध्यम गॅसवर 2 ते 3 शिट्ट्या याच्या करायच्या आहेत. थोडं वरणात घालण्यासाठी मी इथं चिंच घेतलेली आहे, 5-6 बुटकं. हे आपण धुवून घेऊ. एकदा ते दोनदा एक किंवा 2 पाण्याने धुवून घ्यायची थोडंसं. आणि ही चिंच आपण पाण्यात घालायची एका भांड्यामध्ये, त्यातले चिंचके वगैरे वेगळे करायचे आणि हे पाणी आता गरम करून घ्यायचे, उकळायचे चांगलं व्यवस्थित. चिंच चांगली उकळली आहे, आपण गॅस बंद करून एका साईडला ठेवून देऊ. मेथीचं वरण करण्यासाठी मी इथं मेथी धुवून चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून. एक मीडियम साईजचा टमाटा पण बारीक चिरून घेतलेला आहे. चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे, चिंच व्यवस्थित उकळून त्याचं गरम पाण्याचं. आणि कुकरमध्ये <clears throat> तुरीची डाळ लावून घेतलेली आहे. आता ही डाळ पण झालेली आहे. त्या कढईमध्ये आपण फोडणी बनवून घेऊ. तेलामध्ये मोहरी आपण टाकून घेऊ. मोहरी तडतडली आहे मोहरी. आता त्याच्यामध्ये आपण ही मेथी टाकून घेऊ. त्याच्यासोबतच टमाटा पण 1 वाटी चिरलेला टमाटा पण घालायचा. आणि हे लवकर मऊ मऊ व्हावं याच्यासाठी मीठ घालणार आहोत आणि याला झाकून ठेवायचं आहे. आपली मेथी मस्त वाफली गेली आहे, मेथी टमाटा. त्याच्यामध्ये मी हा चिंचेचा कोळ घालते. आता हे आपण जे वरण हाटलं होतं ते वरणामध्ये वरण पण याच्यामध्ये टाकून देऊ. आणि वरण शिजताना मी त्याच्यात थोडं मीठ आणि हळद घातलेली होती, त्यामुळं मीठ आता घालायची गरज नाही आहे. मी फक्त थोडं लाल तिखट आणि काळं तिखट घालणार आहे या वरणामध्ये. घरी केलेला काळं तिखट चमचाभर आणि लाल तिखट अर्धा चमचा. गॅसची फ्लेम वाढवलेली आहे, याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. वरणाला मस्त उकळी आलेली आहे. आमटीला मेथी घातलेल्या आमटीला एकदम मस्त उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि गॅस थंड करू.